लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उत्तर महाराष्ट्रात नाशिक शहर हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं. दरवर्षी लाखो विद्यार्थी या ठिकाणी शिक्षणासाठी येतात. त्यात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग असतो. मात्र आता ग्रामीण भागात सुद्धा शिक्षणाच्या इतक्या चांगल्या सोयी निर्माण झाल्या आहे की त्यांना शहरात येण्याची तितकीशी गरज भासत नाही. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे नाशिक त्र्यंबक रोडवरील महिरावणी येथील न्यू इंग्लिश स्कूल. गावातील आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतील विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून दर्जेदार शिक्षण मिळावे याकरता डॉक्टर सुभाष पवार यांनी महिरावणी येथे 2015 साली न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना केली. चला तर मग आज आपण शिक्षणाच्या वेगळ्या वाटा या बातमीपत्रात महिरावणी येथील न्यू इंग्लिश स्कूलचे मुख्याध्यापक नारायण शिंदे यांच्याकडून शाळेविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, I am Narayan Shinde, Principal of New English School, Mahiravani. This is our English medium school. I am working here since 2016. विद्येविना मती गेली या ब्रीदवाक्याने डॉक्टर सुभाष पवार यांनी या शाळेची मुहूर्तमेढ 2015मध्ये रोवली. सुरुवातीस या शाळेत 40 विद्यार्थी होते. आज मितीस जवळपास 550 विद्यार्थी शिक्षण घेत आहे. याचा आम्हा सर्वांना सार्थ अभिमान आहे. विद्यार्थ्यांची मेहनत, पालकांचे सहकार्य व शिक्षक विद्यार्थी प्रती घेत असलेली मेहनत यांच्या जोरावर अल्पावधीतच या शाळेला चांगला रिस्पॉन्स मिळाला. यापुढे बरेच काही करायचं आहे याचा विचार आम्ही करत आहोत. आमच्या या शाळेत, न्यू इंग्लिश स्कूल महिरावणी या शाळेत इयत्ता नर्सरी ते 10वीपर्यंतचे वर्ग असून सर्व विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून शिक्षणाची सोय येथे उपलब्ध आहे. प्रशिक्षित गुरुजन वर्ग, निसर्गरम्य वातावरण, माफक fee, digital classroom, sport events, library, laboratory यासारख्या भौतिक सुविधा या शाळेमध्ये उपलब्ध असून आर्थिक व दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी RTEची सुविधा उपलब्ध आहे. त्याचा अनेक विद्यार्थ्यांना लाभ होत आहे. आपल्या या शाळेत शालेय स्तरावरील विविध समित्या कार्यरत आहे. शाळेतील उपक्रम पालकांपर्यंत पोहोचवण्यासाठी या समित्यांचा खूप चांगला उपयोग करून घेता येतो असा माझा अनुभव आहे. कमीत कमी फीमध्ये चांगल्यात चांगलं शिक्षण विद्यार्थ्याला मिळावं अशी आमची धारणा आहे. विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शिक्षण देण्याचे आमच्या गुरुजन वर्ग सतत कटिबद्ध असतो.
पंचक्रोशीतील शिवणगाव, वासाळी, मुळेगाव, त्र्यंबकेश्वर या परिसरातील या टोकापर्यंतच्या गावातील विद्यार्थी आमच्या या शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी दररोज ये जा करत असतात. सोबत जवळपास 15 गावातील विद्यार्थी या शाळेमध्ये शिक्षण घेतात, याचाही आम्हाला अभिमान आहे. आमच्या या 9 वर्षाच्या प्रवासामध्ये विद्यार्थ्यांसोबत पालक सुद्धा समाधानी आहेत, हीच आमच्यासाठी गौरवास्पद बाब आहे. धन्यवाद.
दरम्यान आज येथे नर्सरीपासून ते अगदी 10वीपर्यंतचे वर्ग सुरू आहे. 40 विद्यार्थ्यांपासून सुरू झालेली ही शाळा आज 550 पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना इंग्रजी माध्यमातून उत्तम शिक्षण देत आहे. निसर्गरम्य वातावरण, शाळेची स्वतःची सुसज्ज इमारत, बस सुविधा, उच्च शिक्षित अनुभवी शिक्षक, सर्व सुविधायुक्त क्लासरूम, डिजिटल क्लासरूम, लायब्ररी, खेळण्यासाठी मोठे ग्राउंड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माफक फी. विद्यार्थ्यांना आवश्यक असणाऱ्या सगळ्या गोष्टी इथे उपलब्ध आहेत. शिक्षणासाठी कुठलीही तडजोड न करता विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी या ठिकाणी नेहमीच प्रयत्न केले जातात. त्यामुळे अल्पावधीतच शाळेचे नाव पंचक्रोशीत प्रसिद्ध झालेले आहे. Ravi Kottewar, Nashik news, Nashik.